हाय हॅलो एव्हरीवन, आज मी आले आहे माहेरी माझ्या आईकडे कल्याणला. तर आज आई बनवणार आहे आमच्यासाठी आमच्या सर्वांचे आवडते रवा आणि ओल्या नारळाचे लाडू. तर त्याची रेसिपीसुद्धा ती दाखवणार आहे, मी सुद्धा तुमच्यासोबत ती शेअर करते. चला बघूया. आई सांग काय काय घेणार आहेस तू लाडूसाठी, साहित्य काय आहे ते?
हे खोबरं आहे, दीड दीड नारळ मी खोवून घेतलं आहे.
हम्म.
काजू आणि बदाम ह्याला बारीक मी चिरून आवडीनुसार करू करू शकतो.
हां, ते आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो.
आणि थोडेसे मनुके घेतलेत मी.
ओके.
आणि ही जायफळ आणि वेलचीची पूड घेतली आहे.
जायफळची पूड आहे. ओके.
तूप आपल्याला लागणार आहे. तूप
तूप लागेल. ओके. आणि
दोन किलो रवा, अर्धा किलो साखर, अर्धा लिटर दूध.
ओके, चल मग आता रेसिपीला सुरुवात करूयात.
हो, तूप टाकलं मी. या तुपामध्ये आपण हा रवा भाजून घेऊया. चांगला गुलाबी रंग येईपर्यंत भाजायचा. चांगला खरपूस गुलाबी रंग येईपर्यंत भाजायचा याला.
ओके.
असं त्याला भाजायचं. तूप टाकते किंचित असं. त्याच्यानंतर हे आपण थोडंसं भाजून घेऊया.
जसं ड्रायफ्रूट भाजल्यावर अजून छान लागतं टेस्टी.
थोडंसं जरासं भाजून घेऊया.
आईच्या हातचे हे लाडू म्हटलं की आमच्या सगळ्यांचे खूप आवडीचे. तर भाजलेला जो रवा होता त्यामध्ये आपण हे ड्रायफ्रूट सगळे काढून घेतले. आई आता नेक्स्ट प्रोसेस काय असणार आहे?
परत मी थोडासा तूप टाकते, थोडासा.
ओके.
आणि मग हा दूध,
मस्त घमघमाट सुटलाय, कधी खाते असं झालंय.
नंतर आपण दूध टाकल्याच्या नंतर नंतर साखर टाकून घेऊया. साखर चांगली बारीक करूया.
साखर पूर्ण त्यामध्ये मेल्ट झाली पाहिजे.
हां, पाक झाला पाहिजे याचा आता.
ओके.
साखर पूर्ण विरघळेल तेव्हा पाक एकट्याने पाक करायचा आहे.
कधी खाते असं झालंय, चल लवकर बनव. असताना माझ्या याचे लाडू बनवायचे आणि मी ते इतके आवडीने खायचे. आई म्हणजे दोन दोन तीन तीन डबे <laughs> लपवून ठेवायची, <laughs> पण मी डबे शोधून शोधून खाल्लेत लाडू.
आता पाक आपला आला पाहिजे.
आता एक तारी पाक येईपर्यंत आपण वेट करूयात. ओके, ठीक आहे.
कुठपर्यंत आली ही प्रोसेस?
तरी पाक तयार झाल्यावर हे सगळं मिश्रण त्याच्यात टाकायचं.
इतका सुंदर असा सुगंध सुटलाय ना की असं वाटतं कधी एकदाचे लाडू खाते. चला आई पटपट बनवूया.
हो, आपला आता एक तारी पाक तयार आहे. हे बघा.
ओके
तर त्यासाठी आता आपण टाकूया वेलची पूड, खोवलेलं खोबरं आणि गॅस मी आता थोडं बंद करते. आणि हे असं एकजीव करून मग नंतर त्यात आपण हे हो आता हे सगळं मी मिक्स करून घेते.
ओके, म्हणजे आता गॅस बंद करून तू पूर्ण सगळं एकत्र करून घे.
सगळं हे मिश्रण मी आता एकजीव करणार आहे. आणि आपण हे एक दीड तासासाठी किंवा दोन तासासाठी, याला काय कितीही ठेवलं तरी थोडं मुरतं ते, जेवढं ठेवून देऊ तेवढं ते मुरणार.
म्हणजे आता आपल्याला हे मुरण्यासाठी ठेवून द्यायचंय.
आणि मग हे आपण लाडू ओळूया. ओळल्यावर मी दाखवते तुम्हाला झाल्यावर. हे आता आपण पूर्ण मिश्रण एकजीव करूया,
अगदी तोंडात विरघळेल असा लाडू होतो हा, खोबरं आणि रव्याचा.
पूर्ण एकजीव करायचं.
आता आपण हे मुरत ठेवणार आहोत, म्हणजे जितकं जास्त मुरेल तेवढं ते टेस्टला सुद्धा छान लागेल.
आता हे मुरू
काय भावी,
त्यात माझी नात आली, ती मध्ये मध्ये मला आई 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 करतीये आणि बाहेर पण जायचं आहे.
आईकडे आलो ना की अजिबात भाविका आईला सोडत नाही, म्हणजे सतत आई आई आई.
बघा, हे एकजीव झालं.
बघा तुम्ही बघू शकताय.
आता हे एकजीव झाल्याच्या हो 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 घेते.
भावी दोन मिनिटं.
हा,
वाव,
हे बघा, हे आपलं मिश्रण तयार आहे.
मला तर वाटते आता हे असंच खाऊ की काय.
पण आपण हे असं लगेच आता करणार नाही आहे. याला आपण आता मुरत ठेवणार. मुरल्याच्या नंतर छान फुगणार, मस्तपैकी लाडू वळायला आपल्याला तयार होते.
मस्त.
लाडू वळल्यावर मी तुम्हाला दाखवते.
लाडूचे मिश्रण आता खूप छान मुरलेलं असं आहे. आता एक एक करून आपण लाडू वळून घेऊया. अशा प्रकारे आईने मीडियम आकाराचे मस्त असे लाडू वळून घेतले. मला आठवते मी लहान असताना आई नेहमी जेव्हा लाडू करायला घ्यायची, मी आई लाडू करायला घेतल्यापासून ते लाडू पूर्ण होईपर्यंत आईसोबत किचनमध्येच उभी राहायची किंवा समोर बघत बसायची, आई कशी करते आणि कधी एकदा होतो आणि मला खायला मिळतोय.
आईची ही रेसिपी माझी सर्वात आवडती रेसिपी आहे, कारण मला गोड प्रचंड आवडतं, त्यामुळे हे लाडू माझे खूपच फेवरेट आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण खाऊ शकतात, कारण हा लाडू जो आहे तो अगदी तोंडात घालताच लगेच विरघळतो, इतका सॉफ्ट होतो. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि लाईक करा. Thank you.